Shree Swami Samarth. Sarth Tukaram Gatha अभंग क्रमांक 1. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी hari वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित झणी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. म्हणजेच हे hari, तुमचे चरण विटेवर सम आहेत, तुमची दृष्टीही सम आहे आणि अशा तुमच्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती स्थिर राहो आणि देवाच्या व्यतिरिक्त मला कोणतेही माईक पदार्थ म्हणजेच मायेने व्यापलेले पदार्थ नको व त्या ठिकाणी माझी तृष्णा देखील राहू देऊ नका. हे देवा, ब्रह्मादिक पदे आणि यासारखी उच्च पद या ठिकाणी माझे मन जडू देऊ नका, कारण हे पद म्हणजे एक प्रकारची दुःखाची शिराणीच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, जे जे काही कर्म धर्म आहे त्याचे वर्म आता आम्हाला समजते आहे. ते म्हणजे असे की हे सर्व काही नाशवंत आहे. अभंग क्रमांक 2. नये जरी तुझ मधुर उत्तर, दिधला सुस्वर नाही देवी. नाही तयाविण भुकेला विठ्ठल, येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती, विश्वासाशी प्रीती भावबळे. तुका म्हणे मना सांगतो विचार, धरावा निर्धार दिसेंदिस. म्हणजेच देवाने गोड स्वर दिला नसला, मला गोड गळ्याने तुझे स्वर गाता येत नसले तरी काही हरकत नाही. विठ्ठल त्या वाचून भुकेला नाही. जसा जमेल तसा रामकृष्ण हा मंत्र जप श्रद्धेने, निष्ठेच्या बळाने आणि प्रेमाने देवाची भक्तिपूर्ण आळवणी कर. तुकाराम महाराज म्हणतात, हे मना, तुला मी सांगतो ते तू ऐक. हरीविषयी तू दृढ निर्धार धर. अभंग क्रमांक 3. सावध झालो सावध झालो हरीच्या तो जागरण, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे. पळोनिया गेली झोप होते पाप आठते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. तुकाराम महाराज 2 वेळा सावध झालो असे म्हणून हरीच्या जागराला आलो असे म्हणतात. तेथे आता वैष्णवांची गर्दी झाली असून हरिभजनांची गर्जना होत आहे. नाम साधनेच्या आड येणारी पापरूपी झोप आता उडून गेली आहे. तुकाराम महाराज म्हणतात की त्या ठिकाणी हरिकृपेचा ओलावा व छाया आहे. अभंग क्रमांक 4. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही.
म्हणजेच ज्याला आपल्या हिताची चिंता असते, ज्याला आपले हित कळते, त्याचे मायबाप धन्य आहेत. ज्या कुळामध्ये सात्विक वृत्तीची मुले मुली जन्माला येतात त्या कुळाविषयी परमेश्वराला देखील हरिक वाटतो. अशी सात्विक वृत्तीची मुले गीता भागवत श्रवण करतात, विठ्ठलाचे अखंड चिंतन करतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा लोकांची सेवा माझ्या हातून घडली तर माझ्यासारखा भाग्यवान मीच ठरेन.
अभंग क्रमांक 5. अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दीनाचा. आपुल्या वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे.
म्हणजेच परमेश्वर भक्ताच्या अंतःकरणातील भक्तीची गोडी स्वीकारतो आणि त्याच्या अंतःकरणातील भाव पाहतो. देव भक्ताचा सोयरा झालेला असतो असे महाराज 3 वेळा म्हणतात. आपल्याजवळ जे वैभव आहे मग ते कसे का असेना, पण ते वैभवच निर्मळ मनाने देव समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, तो hari भक्तांबरोबर भोजन करतो व त्याच्यावर आपल्या प्रेमाचा वर्षाव करतो. अभंग क्रमांक 6. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे तेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठला का. भेदाभेद मते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अणु तुझ विण नाही, नभा होनी पाही वाढ आहे. म्हणजेच हे देवा, तुझे आम्हाला जे हवे आहे ते आम्हाला सर्व पावले आहे. आता दुसरी भावना आमच्या मनामध्ये तू येऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, मी जिथे जिथे पाहतो तेथे तुझीच पावले दिसतात आणि त्रिभुवनात तूच संचार केला आहेस. देवा, भेद आणि अभेद, वाद आणि संवाद हे सर्व भ्रम आहेत. आम्हाला त्याच्याशी वादविवाद होईल असे होऊ देऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, सगळ्यात छोटा असा अणू, त्यामध्येही तू आहेस आणि जर पाहिले तर तू नभाहूनही मोठा आहेस. अभंग क्रमांक 7. सुखे वोळंब दावी गोहा, माझे दुःख नेणा पहा. आवडीचा मारिला वेडा, होय कैसा म्हणे भिडा. अखंड मज पोटाची व्यथा, दूत भात साखर तूप व्यथा. दोपाहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती. निज नये घाली फुले, जवळी न साहती मुले. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. निपट मज न चले अन्न, पायली गहू सांजा तीन. गेले वारी तुम्ही आणिली साखर, साता दिवस गेली 10.5 शेर. हाड गळोनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेणवे कैसे. तुका म्हणे जिता गाढव केला, मेलियावरी नरका नेला.
म्हणजेच एक भोगवादी स्त्री ही नवऱ्याला म्हणते, खरे तर ती सुखी असते पण ती सोंग आणते आणि म्हणते, तुम्ही माझे काही दुःख पाहत नाही. मग तो पती तिच्या आवडीने वेडा झाल्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतो. ती स्त्री त्या नवऱ्याला म्हणते, मला अखंड पोटाची व्यथा आहे, त्यामुळे त्याला पथ्य म्हणजे दूध, तूप, साखर घालून भात खावा लागेल. अहो, मला दुसऱ्या प्रहाराला चक्कर येते आणि मी बेशुद्ध पडते, मला शुद्ध राहत नाही, त्यामुळे मला झोप लागत नाही. मला माझ्या खाली फुले टाकल्यावर झोप येते. ही माझी मुले माझ्या जवळ असल्यावर किरकिर करतात, त्यामुळे ते मला सहन होत नाही. नाटक करत ती त्याला म्हणते की मला कपाळ शूळ आहे, त्यामुळे मी अंगाला व कपाळाला चंदन लावते. साधे अन्न मला जमत नाही. मला 3 पायली गव्हाच्या सांजा लागतो. गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही जी 10.5 शेर साखर आणली ती 7च दिवस गेली. अहो, माझी हाडे बारीक होऊन माझे मांस वाढले. केवढे माझे हे दुःख आहे, तुम्हाला कळत कसं नाही? तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे त्या माणसाचा जिवंतपणे गाढव केला आणि मेल्यावर तो नरकात गेला. अभंग क्रमांक 8. पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेत आम्ही. वंदू चरण रज सेवू उष्टावळी, पूर्वकर्मा होळी करुनी सांडू. अमुप हे गाठी बांधू भांडवल, अनाथा विठ्ठल आम्हा जोगा. अवघे होती लाभ एका या चिंतने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. जन्म मरणाच्या खुंटतील खेपा, होईल हा सोपा सिद्धपंथ. तुका म्हणे घालू जीवपणा चिरा, जाऊ त्या माहेरा निजाचिया. म्हणजेच जे संत पुढे गेले त्यांची चरणवंदना करून त्यांचे उष्टे सेवन करू, त्यामुळे आपल्या पूर्वकर्मीची होळी होईल. हे ज्ञानभक्तीचे भांडवल पत्री बांधून विठ्ठलास वश करून घेऊ. गोविंदाचे केवळ नामस्मरणाने व चिंतनाने जीवनातील सर्व लाभ प्राप्त होतील. जन्ममृत्यूच्या येरझाऱ्या संपतील आणि संत सहवासाने हा जन्म सार्थकी लागेल. पुढे गेलेल्या संत सज्जनांच्या मार्गाने शोध करीत त्यांच्या मार्गाने आपण त्यांचा माग घेत पुढे जाऊ. तुकाराम महाराज म्हणतात की या मार्गाने गेले असता मोक्षरूपी माहेराचा लाभ होईल. अभंग क्रमांक 9. जेविले ते संत मार्गे उष्टावळी, अवघ्या पत्रावळी करुनी झाडा. सोवळ्या ओवळ्या राहिलो निराळा, पासुनी सकळा अवघ्या तुळी. परे परते मज न लागे सांगावे, हे तो देवे बरे शिकविले. दुसऱ्या ते आम्ही नाही आतळत, जाणोनी संकेत उभा असे. येथे कोणी काही न धरावी शंका, मज चाड एका भोजनाची. लाचावला तुका मारितसे झड, पुरविले कोड नारायणे.
म्हणजेच संत सज्जनांच्या ज्ञानरूपी उष्ट्या भोजनाची मी अपेक्षा करतो. मी सोवळे ओवळे या कल्पनेच्या पलीकडे गेलो आहे. ब्रह्मरूपाचे ते तत्वज्ञान मला इतरांनी सांगायचे कारण नाही, कारण प्रत्यक्ष भगवंताने मला ते सांगितले आहे. आमच्यामध्ये द्वैत भाव नाही, म्हणून प्रत्यक्ष भगवंत आमच्या पाठीमागे उभा आहे. मी संतांच्या उच्चिष्टाच्या भोजनाची इच्छा बाळगत आहे. अजून कोणीही मनामध्ये शंका धरू नये. तुकाराम महाराज म्हणतात की प्रत्यक्ष भगवंतानेच लालचवलेल्या माझ्या मनाची ही इच्छा पूर्ण केली आहे. अभंग क्रमांक 10. देवाच्या प्रसादे करा रे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उच्चिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी. अवघिया पुरते वोसंडले पात्र, अधिकार सर्वत्र आहे येथे. इच्छादानी येथे वळला समर्थ, अवघेची आर्त पुरवितो. सरे येथे ऐसे नाही कदा काळी, पुढती वाटे कवळी घ्यावे. तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते, कामारी सांगाते निरुपम. म्हणजेच संत सज्जनांच्या उच्चिष्टाच्या सेवनाने तुम्ही या अध्यात्म मार्गातील अधिकारी व्हाल. देवादिकांनाही न मिळणार हे उच्छिष्ट कनिष्ठ मानू नका. सर्वांना पुरून उरेल इतका ज्ञानरस इथे भरला आहे. त्याचं सेवन करण्याचा अधिकार येथे सर्वांना आहे. जो जो मनुष्य इथे जी जी इच्छा करेल ती पुरवणारा इच्छादानी विठ्ठल येथे सर्वांची मनोकामना पूर्ण करीत आहे. या प्रसादाच्या सेवनात जो आनंद मिळतो तो चिरंतर टिकणारा आहे. त्याचे सेवन करण्याची इच्छा वारंवार होते. तुकाराम महाराज म्हणतात, हे भोजन प्रत्यक्ष लक्ष्मी तयार करते, तिच्याच हातून या भोजनाचा लाभ व्हावा.